हे शंभर शंभर रुपयाला आहे. हे चार खाणेवाले आहे. हा अच्छा,
कंबरला, गुडघ्याला, मणक्याला, डोक्याला, सांध्याला.
साडेतीनशे रुपयाला. किती बिस्किट असतात त्यात?
हे पाचशे पन्नास बोललो हे.
साडेपाचशे रुपयाला. अच्छा, पन्नासला एक, हे सत्तरला एक आहे, हे नव्वद,
का एक है, लाल वो दो दे दीजिए.
हे पण साडेतीनशे रुपयाला. अकराशे रुपयाला. अच्छा, साडेपाचशेला आहे.
फोर्टी नाईनला सेट बोलतो त्याला.
हा कॉट सेटचे तीनशेचे तीनशेला आहे.
ते कॉड सेट सव्वा सातशे पाचशे.
हो, आतमध्ये फ्लॉवर्स आहेत. हो, दोनशेचं दीडशेला आहे.
दीडशेला आहे.
हे दोनशेवाले आहेत. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आज आले मी रॅम्बो शॉपिंग फेस्टिवलला आणि हे फेस्टिवल चालू आहे. मुलुंड वेस्टला उतरलात ना तर दोन मिनिटावरतीच आहे ना महाजनवाडी हॉल आहे, त्या हॉलमध्ये चालू आहे. आणि याची शेवटची तारीख आहे आठ एप्रिल आहे दोन हजार चोवीस आणि वेळ आहे सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत आहे. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. तर बघा, सगळ्यात पहिले हे तुम्हाला हॉल दाखवतो. बघा, हा हॉल आहे महाजनवाडी, हे बघा. आणि इकडे बाजूलाच आहे ना मुलुंड स्टेशन आहे वेस्ट आणि हे मार्केट एरिया आहे. हा बघा, मार्केट एरियामध्येच हा हॉल आहे. चला मग आता आपण आत जाऊया आणि आतमध्ये जाऊन बघूया आपल्याला काय काय बघायला मिळतंय ते. तर हे बघा, असं बघता ते तुम्ही, हे एक्झिबिशन आहे. आणि सगळ्यात पहिले हे बघा, तुम्हाला दाखवतो इकडे मुखवासचा स्टॉल आहे. हा बघा, हा मुखवासचा स्टॉल आहे. याच्याकडे ना सगळ्या प्रकारचे मुखवास आहेत. हे बघा, हे पान मसाल्यांमध्ये आहेत. कसं आहे शंभर ग्राम पान मसाल्यामध्ये?
शंभर ग्राम ऐंशी रुपये पाव, ऐंशी रुपये शंभर ग्राम.
अच्छा, ऐंशी रुपयाला शंभर ग्राम आहे. आणि हे बॉडीशॉपचे प्रकार
वेगळे वेगळे भाव आहे सगळं.
वेगवेगळे आहे काय? स्टार्टिंग काय प्राइस आहे याच्यामध्ये?
स्टार्टिंग दोनशेला पाव आहे.
अच्छा, दोनशेला पाव आहे स्टार्टिंग प्राइस. आणि हा बघा, हा मसाला आवड कैरी आहे ना ती, कैरी, स्पायसी कैरी कितीला आहे ही?
कॅरी आहे हो, सॉल्टेड स्पायसी कॅरी आहे. हे साठला शंभर ग्राम, वन फिफ्टीचा पाव.
साठला शंभर ग्राम. आणि ही कोणती कैरी आहे?
सॉल्टेड कॅरी
सॉल्टेड कैरी. ही कशी आहे शंभर ग्राम?
साठला शंभर ग्राम.
अच्छा, साठ साठला शंभर ग्राम आहे. बघा, हा आवळा आहे, हा मधाचा आवळा आहे ना, हनीमध्ये आहे ना.
हो, मध असं आहे, हनीमध्ये देतो तुम्हाला.
हा कितीला आहे पाव?
ऐंशीला शंभर ग्राम, दोनशेला पाव.
अच्छा, दोनशेला पाव आहे, ऐंशीला शंभर ग्राम आहे.
हा गोड आवळा आहे.
हा गुळ आवळा आहे ना. आणि हा साधा आवळा आहे, शुगरवाला आहे ना.
शुगर
हा कितीला आहे साधा आवळा?
साठला शंभर ग्राम.
अच्छा, साठला शंभर ग्राम आहे. आणि हे बघा, इकडे हा बाजूला आहे बघा लोणच्याचा स्टॉल आहे. यांच्याकडे पण आहे बघा सगळे प्रकारचे लोणचं आहेत. हे लसूण लोणचं कसं आहे?
सौ रुपये पाव.
अच्छा, शंभर रुपये पाव आहे. आणि हे करव, अच्छा सेम आहे का?
सेम है, सौ रुपये पाव करवंद.
शंभर रुपये पाव आहे. ते अख्खी मिरचीचं आहे.
और कोई आम का?
आणि हे बघा, इकडे काय सेल लागलेलं आहे, काही घ्या शंभर रुपयाला आहे. हो, हे शंभर शंभर रुपयाला आहे. हे चार खाणेवाले आहे, चार सेक्शन आहे, याच्यामध्ये तुम्ही यांना चार म्हणजे चारही प्रकारच्या अशा डाळ ठेवू शकतात. ते पण मला वाटतं शंभर रुपयाला आहे. इकडे काय काही घे शंभर रुपयाला आहे काय? अच्छा, हे बघा, हे डबे शंभर शंभर रुपयाला. हा ज्वेलरीचा आहे, ह्याच्या आतमध्ये बॉक्स आहे. हा बघा, हा एक मोठा डब्बा आहे.
हे बघा, इकडे हे छोटा कचऱ्याचा डब्बा आहे, बास्केट आहे. कलर बघू शकतात, दोन ते चार कलर आहेत. आणि हे बघा, ही चाळण आहे. ही पण चाळण पण शंभर शंभरला आहे. हे बघा, ही मोठी बास्केट आहे, छान आहे. हा पण डब्बा शंभर रुपयाला. अच्छा, हे फ्रूटचं चॉपर आहे, शंभर रुपयाला आहे. हे बघा, हे इलेक्ट्रिकचं लायटर आहे, पण शंभर रुपयाला आहे. हे बघा, इकडे हे डब्बा आहे, हे बघा, हा पण शंभर रुपयाला आहे. हा पण शंभर रुपयाला आहे. क्वालिटी चांगली आहे, शंभर रुपयाला हा पण. हे पण प्लॅस्टिकमध्येच आहे, शंभर रुपयाला आहे. हे बघा, बॉटल आहेत मला वाटतं शंभर रुपयाला आहे का इकडे काय पण?
वेगवेगळे किमती आहेत.
अच्छा, वेगवेगळी प्राईज आहे ना.
काका
चालेल चालेल. हे बघा, हे शंभर रुपयाला आहे ना, हे शंभर रुपये. वेगवेगळी प्राईज आहे तरी स्टार्टिंग. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. वेगवेगळी प्राईज आहे का काय? अलग अलग प्राईज आहे क्या? अच्छा, म्हणजे छोटी जी वस्तू आहे ना ती मला वाटतं वेगवेगळी प्राईज आहे त्याची. हे बघा, हे तीन कितने काय
मॅडम, कॉक्रोच, पाली, मच्छर, मुंग्या, वाळवी ढेकूण, welcome to natural piece.
कितने काय? अच्छा, हे पण शंभर रुपयाला तीन. काही वस्तू मला वाटतं पन्नास सत्तर असे असतील. आणि बोर्ड तर दिलेलं आहे शंभर शंभर रुपयाला. हे बघा, काही काही वस्तू जी मोठे असतील ते मला वाटतं शंभर रुपयाला. आणि हे बघा, इकडे हे बघू शकता.
हे आपलं रत्नागिरीचं आहे madam. Herbal welcome to natural pest control.
अच्छा, पेस्ट कंट्रोलचं आहे ना हे.
Yes sir. कॉक्रोचसाठी पाली, मच्छर, मुंग्या, वाळवी, ढेकूण हे कॉक्रोचसाठी आहे सर.
हे बघा, एवढे प्रकारचे यांच्याकडे. काय प्राइस आहे तरी?
हे कॉक्रोचसाठी टू हंड्रेडला येतं.
हा,
परत घरपोच पाहिजे असला तर चारशे पंचवीस घेतो.
अच्छा, इकडे जर घ्यायचं असेल तर इकडे कितीला आहे?
दोनशे रुपये एक्झिबिशन ऑफर,
दोनशे रुपयाला. आणि जर घरी येऊन देशील तर चारशे पंचवीस.
चारशे पंचवीस.
मग एक्झिबिशन मध्ये परवडतं है ना दोनशे रुपयाला. एक सगळे काही दोनशे सेम प्राइस आहे काय?
हा, कुठे पण घ्या तुम्ही. शॉपला पण मिळतं, फ्लिपकार्ट अमेझॉनला पण अवेलेबल आहे, यूट्यूबला पण मिळतो.
अच्छा, फक्त होम डिलिव्हरीचे जास्त चार्ज आहे.
येस सर. आणि हे पण भारी आहे, स्टेन रिमूव्हर येतं कपड्यावरचे डाग काढायला.
अच्छा, ऍक्टिव्ह.
ॲक्टिव्ह, कुठलेही डाग, चहा, पान, शाई, हळदी, मेहंदी, ब्लड हे वन फिफ्टी.
हे हे कितीला आहे? एक दीडशे रुपये. आणि कपडा नाही फाटत ना?
याच्यामध्ये ॲसिड ब्लीच नसतं, त्याच्यामुळे कपडा फाटत नाही, कपड्याचा ओरिजिनल कलर जात नाही. ते कलर फिक्सर येतं,
हा, एक कलर फिक्स आहे ना.
कपड्याचा रंग फिक्स करायला येतो.
हे कितीला आहे?
हे पण एकशे पन्नास.
दीडशे रुपयाला.
हे आयुर्वेदिक तेल पण छान आहे सर. हे कंबर, गुडघे, मणका, डोकं, सांधे, दाढदुखी सर्व दुखण्याला चालतं.
अच्छा, झटका. हा, किती रुपयाला आहे?
चार हे दोनशे रुपयाला.
दोनशे रुपयाला आहे पण.
पण फरक आहे का?
जागेवर रिझल्ट आहे.
काय बोलतो?
आता जर कंबर दुखत असेल ना, फक्त हलकं कापसावर घेऊन लावा किंवा हात आता लावायचं असेल तर हाताने लावतो.
हा हा
नंतर घरी चार दिवस वापरा फक्त त्याला.
अच्छा.
कंबरला, गुडघ्याला, मणक्याला, डोक्याला, सांध्याला. दाढ दुखते ना सर कोणाची, काढतो
नाही दाढ नाही, माझ्या बहिणीचं काय झालंय, मान आहे ना म्हणजे असं फिरवता येत नाही तिची मान अशी आहे.
अशी जात नाही, अशी जात नाही ना.
हा काहीच होत नाहीये.
काय करा, ज्या साईडने जात नाही ना त्या साईडने फक्त हलकं इथं लावायचं.
हा
आज लावलं की परत रात्री लावायचं.
अच्छा,
हे तेल दिवसा वापरायचं नसतं. गुडघ्याला दिवसा वापरू नका, कमरेला दिवसा वापरू नका.
गुडघ्याला अच्छा दिवसा वापरायचं नाही ते, कमरेला गुडघ्याला मानेला पण.
नाही. आणि मान मानेला रात्री कधी पण लावा, काही त्रास नाही.
अच्छा, फक्त गुडघ्याला आणि कमरेला दिवसा नाही वापरायचं.
रात्री लावू नका, कारण कपडे असतात ना घातलेले, तर कपड्याला अर्ध औषध लागतं, रिझल्ट दाखवत नाही.
हा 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 हा
आणि आपलं कोकणातलं आहे सर, सर्व दुकानात चालतं.
अच्छा
कंबरला, गुडघ्याला, मणक्याला, डोक्याला, दाढदुखीला वापरा, विंचू चावला त्याला वापरा.
चालेल, मग मी तुझ्याकडनं जाताना घे घेतो मी तुझ्याकडनं.
ते काट ठेवा.
हा ठीक आहे, चालेल चालेल, thank you. हा
Welcome sir.
आणि हा बघा, हा स्टॉल आहे बिस्किटचा आहे. हे बघा, हे नळ्या आहेत. कितीला पॅकेट आहे?
साठला एक, शंभरला.
नाचणीचे आहेत ना? अच्छा, शंभरला दोन आहे, साठला एक आहे. हा पास्ता
बटाटा फ्राय.
खुले सर, चुहा छिपकली, कॉकरोच के लिए,
बटाटा आहे ना, कितीला आहे?
शंभरला दोन.
कपड़े के लिए, डाग निकालने के लिए, पानी रोड़ा
शंभरला दोन आहेत. इकडे बघा, हे गव्हाचे आहेत ना,
गव्हाची बिस्किट आहे, खोबऱ्याची आहे.
मुंग्या ढेकूण.
हे कितीला आहेत? अच्छा, शंभरला दोन आहेत हे पण.
शंभरला दोन पाकिट. साडे साडेतीनशे.
हा डबा कितीला येतो पूर्ण? साडेतीनशे रुपयाला. किती बिस्किट असतात त्यात?
ते वजनला दीड किलो असणार आहे.
अच्छा, वजनला दीड किलो.
पीसमध्ये हां, पीसमध्ये शंभर पीस आहे.
अच्छा, हे काय बॅग?
बोला मॅडम, कॉकरोच के लिए, पानी पकड़ मुंग्या
ते बॅग आहे, बॅग कॅरी बॅग.
बॅग आहेत, कॅरी बॅग आहे.
वाळवी, कपड्याचे डाग काढायला रोडा खल्लास कॉकरोच
कितीला ही? साठ रुपयाला आहे. आणि हे बघा, आपण आता आत आलेलो आहे. आणि हे बघा, हे असं पूर्ण तुम्ही एक्झिबिशन बघता ते. या साईडला जे बघता ते तुम्ही, हे बघा, हे पन्नास रुपयाला फिक्स रेट आहे, पन्नास रुपयाला आहे. हे बघा, हे मोठा आसन आहे, हा छोटा आसन आहे. आणि इकडे काय काही पण घ्या, पन्नास रुपयाला आहे का? पन्नास रुपयाला आहे. अच्छा, हे बघा, हे पन्नास रुपयाला आहे. हे बघा, हा जग आहे. इकडे पण हे बघा छोटे डब्बे आहेत. हा बघा, हा डब्बा आहे. हा बघा, हा एक डब्बा आहे. हे बघा, याच्या आतमध्ये स्पून पण दिलेला आहे. हे पन्नास पन्नास रुपयाला आहे. हे बघा, आणि हा जो स्टॉल आहे, हा बघा, हा पण इकडे पापडचा स्टॉल आहे. हे बघा, यांच्याकडे पण सगळ्या प्रकारचे पापड आहेत. आणि कुठे गेले ते पापडवाले? कुठे आहेत पापडवाले? पापड कितीला पॅकेट आहे? हा दादा, पापड कितीला पॅकेट आहे? किती? अच्छा, वेगवेगळी प्राइस आहे. मला वाटतं जागेवरती कोणच नाही इकडे. हा अच्छा, ऐंशीला एक आहे, दीडशेला दोन आहेत. कुठले पण? अच्छा, हे बघा, यातले कुठलेही घ्या, ऐंशीला एक आहे आणि दीडशेला दोन आहेत. कुरडाई पण सेम? अच्छा,
तो आता तो इथे बाहेर गेला.
बाहेर गेलाय ना, ठीक आहे, चालेल.
हे भाई इथे
अच्छा, हम्म.
पंधराशे ना?
धन्यवाद.
ठीक आहे. मॅजिक टॉवेल. हे काय दादा?
एक मिनिटात तुमची मशीन दाखवा, शिलाई मशीन.
हे कितीला आहे दादा? ह्याला लाईट आहे ना?
हा, नाईट लॅम्प आहे.
ही शिलाई मशीन आहे. ओके, कितीला आहे शिलाई मशीन?
ही पाचशे पन्नास.
काय झालं?
टाकलं मी बोललो हे त्या
साडेपाचशे रुपयाला आहे.
अच्छा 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 त्यांचं राहिलं.
ताईंचा राहिला मला वाटतं. हा.
हम्म, कितीला आहे प्लेट?
ये पचास का एक है, ये सत्तर का एक है, ये नब्बे का एक है, ये तीस पचास का है.
अच्छा, पन्नासला आहे. हे सत्तरला एक आहे, हे नव्वदला एक आहे मोठी ही. हे पण पचास का आहे? अरे हे पण पन्नास आहे.
हाँ, ये भी पचास है. ये सेवेंटी का है.
हा सत्तर रुपयाला आहे.
ये तीस वाला है.
हे कितीला आहे?
तीसला आहे. ट्रे पण आहे.
तीसला एक आहे का? ट्रे कितीला आहे?
ट्रे दोनशे वीस.
दोनशे वीसला आहे ही.
हां.
आणि खालची सेम प्राईज आहे ना ही पण?
हां.
दोनशे वीस.
ती तीनशेला आहे.
ही तीनशेला आहे काय? चालेल. आणि हा बघा, हा स्टॉल आहे कुर्तीचा स्टॉल आहे. काय प्राइस आहे ताई कुर्तीची?
साडेतीनशे.
साडेतीनशे रुपये. जी मागे जी कुर्ती आहे ती लॉंगवाली साडेतीनशे रुपयाला. आणि शॉर्ट खादीमध्ये आहे ना?
खादी आहे.
आणि शॉर्ट कुर्ती?
शॉर्ट कुर्ती तीनशे.
अच्छा, शॉर्ट शॉर्ट कुर्ती तीनशे रुपयाला आहे. या शॉर्ट कुर्ती आहेत ना सगळ्या? सगळे खादीमध्ये आहेत ना या?
खादी आहे.
ठीक, चालेल. हा बघा, हा पण एक सुंदर स्टॉल आहे. इकडे मस्त बॅग आहेत.
जूट का है।
हे कसले बॅग आहेत दादा?
ये केन का है सर, चटाई बोलते हैं ना, हाँ केन का, हाँ हैंडमेड।
केन का चटाई उसका है क्या? इसकी क्या प्राइस है?
ये एट हंड्रेड का है सर।
आठशे रुपयाला आहे.
हाँ
और ये वाला?
ये सेवन फिफ्टी का है।
साडेसातशे.
हाँ हाँ
और ये वाला?
ये टू हंड्रेड का है।
दोनशे रुपयाला आहे. अरे ये भी अच्छा है रे. ये कितने का है?
ये थ्री फिफ्टी का है।
साडेतीनशे रुपये.
हाँ
और ये?
ये थ्री फिफ्टी का है।
हे पण साडेतीनशे रुपयाला.
हाँ
हे कितीला आहे लॉंगवाला?
ये टू हंड्रेड का है।
दोनशे रुपयाला आहे.
आपका वो, हाँ इसमें वो,
की होल्डर है ना ये? की होल्डर कितने का है?
हाँ दो दिया।
की होल्डर कितने का है
नहीं मैडम,
की होल्डर?
ये ये फोर फिफ्टी का है, साढ़े चार सौ है।
अच्छा, साडेचारशे रुपयाला आहे काय?
हाँ ये भी साढ़े चार सौ का ही है सर।
हे पण साडेचारशेला आहे.
हाँ की स्टैंड है ये।
कॉलेज बॅग भी है क्या इसमें? कॉलेज बॅग कितने का है?
ग्यारह सौ का है सर।
अच्छा, अकराशे रुपयाला.
अरे बाबा अभी मुझे नहीं मालूम, रात को मालूम पड़ेगा कितना है क्या है अमाउंट.
छान आहे. हे बघा, इकडे पण बांबूपासून बनवले. हे कितने काय?
ये सेट में आएगा थ्री फिफ्टी का.
अच्छा, सेटमध्ये हे साडेतीनशे रुपयाला. हे बघा, कलर आणि पॅटर्न बघा.
अच्छा, ठीक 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 है ठीक है ठीक है. मैं आपको ये दीजिए ना मैडम, चेंज दीजिए ना.
हे इयरिंग कितने काय?
ये वन फिफ्टी का है बड़ा वाला, छोटा वाला हंड्रेड का है.
अच्छा, मोठेवाले दीडशे रुपयाला आहे आणि छोटेवाले शंभर रुपयाला आहे. छान.
दोन तीन चार दिवसात जेव्हा पाहिजे तेव्हा मी तुम्हाला कपडे देऊ. मला नाही पाहिजे.
हा बघा, हा पण स्टॉल कोणता आहे? कुर्तीच आहे ना? हा कुर्ती आहेत ना इकडे?
हा कुर्तीज आहेत, बॅग्स आहेत आणि सर आपण आयडियल नावाने ब्रँड लॉन्च केला आहे.
ओके, इथे दाखवा.
Affordable rate but premium quality kurtis, purses आणि रेट्स पण आपले सर भरपूर रिझनेबल आहेत.
छान आहे.
पाचशे, सहाशे, सातशेला मोठ्या बॅग्स आहेत आणि ह्याच बॅग आपल्याला दोन हजार, तीन हजार, चार हजारला बाहेर भेटतील.
अच्छा, हे कितीला आहे ही?
ही सर आपली फाय फॉर्टी नाईनला आहे फक्त.
अच्छा, साडेपाचशेला आहे. छान बॅग आहे.
हा, साडेपाचशे फक्त. आणि ही आपली सर्वात प्रीमियम आहे, एक हजार नव्याण्णवची आहे.
कोणती?
तर ही सर तुम्ही बॅग जर एक हजार, आता हे जर तुम्ही मॉलमध्ये जाल, एस्टॅब्लिश ब्रँड दहा हजारच्या खाली विकणार नाही.
अच्छा, ही एक हजार नव्याण्णवची आहे. बरोबर. अरे बापरे.
ठीक आहे. आता आपला मेन ऑब्जेक्टिव्ह असं आहे की विजिबिलिटी वाढवणं, ठीक आहे, ब्रँडला एस्टॅब्लिश करणं, प्रॉफिट कमवणं नाहीये.
हां हां हां.
कारण आपण ॲक्च्युली सर ऑनलाईन सुरू केलं होतं.
अच्छा. हां.
ठीक आहे ना. आपला आयडियल नावाचा ब्रँड आपण लॉन्च केलाय. ठीक आहे.
ओके, इन्स्टा I D आहे ना हिची?
हा इन्स्टा I D, हा काय, हा फेसबुक, इन्स्टा, हा आपला आपली वेबसाईट आहे.
ओके.
ठीक आहे, ओके. आपण पहिला ऑनलाईन गेलो होतो, पण ऑनलाईन नवीन ब्रँडला ओळखत नाहीत.
हां हां, बरोबर.
विजिबिलिटी वाढवणं, ट्रस्ट डेव्हलप करणं हा आपला मेन ऑब्जेक्टिव्ह होता, म्हणून आपण ऑफलाईन पण आलेलो आहोत.
काय प्राईस आहे याची?
ही खन प्राईस एटी रुपीजची आहे.
ऐंशी रुपयाला आहे ही.
अच्छा. हे आता एक्झिबिशन म्हणून छोट्या लावले आहेत आपण बेसिकली.
आणि
या दोनशेची आहे बेसिकली.
हे किती? ही दोनशेला आहे ना?
ही दोनशेची आहे सर.
ठीक आहे, मला प्राईस आणि मला पॅटर्न मी फक्त बघतोय.
ही दोनशे रुपयाची आहे.
ही दोनशे रुपयाची आहे ना?
हा, हे आपल्या कुर्तीज आपल्या चारशे पंचवीस पासून, सव्वा दोनशे पासून स्टार्ट आहे, बट चारशे पंचवीस, पाचशे दहा मध्ये जास्त आपल्याकडे व्हरायटीज आहेत.
कुर्तीची काय प्राईस आहे? अच्छा, चारशे पंचवीसमध्ये आणि पाचशे दहामध्ये जास्त व्हरायटी आहे.
आणि पाचशे दहा मध्ये जास्त व्हेरायटी आहे.
पण स्टार्टिंग प्राईस काय तुझ्याकडे?
ओके, सव्वा दोनशे, दोनशे पंधरा आहे.
सव्वा दोनशे आहे.
I am so sorry, दोनशे पंधरा आहे, दहा रुपये अजून कमी आहे.
अच्छा, दोनशे पंधरा रुपये स्टार्टिंग प्राईस आहे.
<laughs> आणि हे आपल्याकडे कॉर्ड सेट पण आहेत, हे नवीन आले आहेत.
कॉटनमध्ये आहेत का हे?
हे हा एक प्युअर कॉटन आहे.
प्युअर कॉटनमध्ये आहे काय?
ठीक आहे, पण हा वन झिरो वन फायचा आहे. ठीक आहे.
अच्छा, काय प्राईस आहे कॉट सेटची?
आणि हा ही कॉर्ड सेट बोलतो त्याला.
हां, कॉट सेटची
हे कॉर्ड सेट सव्वा सातशे पासून आहे.
सव्वा सातशेपासून स्टार्टिंग प्राईस आहे तुझ्याकडे.
हा, आपले आता हे जे चार, हे जे तीन आहेत ना, हे तीन सव्वा सातशेचे आहेत. ओके, आणि हा एक हजार पंधराचा आहे.
अच्छा, तो एक हजार पंधराचा आहे का?
हा, कारण हे बेसिकली याच्यामध्ये वर्क खूप आहे याच्यामध्ये.
अच्छा, वर्कवरती म्हणजे प्राईस आहे तशी.
आणि हा, आणि कॉटन आहे ना, आता pure cotton.
Cotton आहे, बरोबर.
See, ultimately natural product असतात, त्याची प्राइस जास्तच असते आणि मशीनमध्ये असले की त्याची प्राइस ऑटोमॅटिकली कमी होते because of इंडस्ट्रीयल लेवल.
हां हां, बरोबर, कमी होते. हो,
ठीक आहे ना.
चालेल चालेल, thank you. हा,
Thank you so much. तुमचं युट्यूब आहे का? मला प्लीज टॅग करशाल का?
अरे हा,
झालं की
हे बघा.
काय कशा आहेत ना?
हाय, नमस्कार. बस एकदम मस्त मजेत.
मजेत ना?
तुम्ही कसे आहेत?
एकदम मस्त.
काय नवीन काय आलंय तुमच्याकडे?
नवीन मध्ये आता बरेच इपॉक्सी मध्ये पॅटर्न्स आले.
कशामध्ये आले ते?
हे इपॉक्सी आहेत, हँडमेड बनवतात ना.
इपॉक्सी आहे. अच्छा, हँडमेड. काय प्राइस आहे याची?
हा, ड्राय फ्लावर्स आहेत त्याच्यामध्ये. थ्री फिफ्टीचे हो, साडेतीनशे तीनशेला येणार, पन्नास रुपये लेस.
साडेतीनशे रुपयाचे आहे. अच्छा, साडेतीनशेचे तीनशेला. हो, आतमध्ये फ्लॉवर्स आहेत. हो, ते रिअल आहे, ओरिजिनल आहेत.
हे रिअल फ्लावर आहे, हे ओरिजिनल ड्राय फ्लावर बोलतात, सुकी फुलं असतात.
अच्छा, छान आहे, मस्त आहे हा.
हे भाऊ बघू दे बघू दे.
अच्छा, आणि हे कितीला आहेत या माळा?
या शंभर रुपयापासून स्टार्ट होतात. हे पाचशेचे आहे, सहाशे. हे सेमी प्रिशियस स्टोन्स आहे.
अच्छा, हा वरती प्राइस दिलेली आहे बघा. हे पाचशेला आहेत, हे सहाशे, हे बघा, हे सहाशेची रेंज आहे सगळी.
हा, हे सर्व क्रिस्टल आहे.
आणि हे जे हे वाले,
जापनीज पर्स मध्ये लॉंग आहे. हे हजारची आहे, सहाशेची आहे. हे पाच लाईन आहे, ते सात लाईन आहे.
अच्छा, सात लाईन वाले तर कितीला आहेत ते?
हे हजारचं आहे, हे सहाशेचे आहे.
हजार लाईन. पाच लाईन वाले सहाशेचे.
आणि क्रिस्टल असल्यामुळे याला पाण्याची घामाची काही भीती नाही. जसं आहे तसल्या तसंच राहणार, काही प्रॉब्लेम नाही.
अच्छा, म्हणजे परफ्यूम असू दे, घाम असू दे, काहीच प्रॉब्लेम नाही. हे बघा, हे पण मस्त आहे.
हे मॅग्नेटिक लॉक मध्ये माल आहे. हे सीशेल्स आहे, सीशेल वरती प्रिंट आहे.
शिशेलचं आहे काय? पेंट केलेली आहे ना?
हा, हे दोनशेचं दीडशेला आहे.
कितीला आहे? दोनशेचं दीडशेला आहे. छान आहे. चला, thank you दादा.
Thank you.
हे बघा, इकडे पण खादीच आहे, खादी शर्ट आहे इकडे. कितीला आहे खादी शर्ट? तीनशेला आहे काय खादी शर्ट? कोणतेही शर्ट. आणि जो मागे कुर्ता आहे तो साडेतीनशे रुपयाला. आणि शॉर्ट कुर्ता हा समोर आहे तो साडेतीनशे रुपये. हे बघा, हे बेडशीटचं इकडे, हा स्टॉल बेडशीटचा आहे. इकडे पण कोण नाही बेडशीटच्या ह्याच्यावरती. आणि हे बघा, इकडे हे मसाल्यांचं आहे बघा, भवानी कोकणी सेंटर. हे मसाल्यांचं प्रोडक्ट आहे. हे बघा, बेसन लाडू आहेत, स्पेशल तांदूळ भाकरी पीठ आहे. कसं आहे? अर्धा किलो आहे, पन्नास रुपयाला आहे.
पन्नास
ज्वारी पीठ कसं आहे?
पन्नास रुपये अर्धा किलो.
पन्नास रुपये अर्धा. आणि पोहे चाळीस रुपये पाव,
ते चाळीस रुपये पाव.
गरम मसाला कसा हो?
नव्वद रुपये शंभर ग्राम.
नव्वद रुपये शंभर ग्राम. अच्छा, गरम मसाला आहे. हळद कशी आहे तुमच्याकडे? गावठी हळद पन्नास रुपये शंभर ग्राम.
पन्नास रुपये शंभर आहे. हा बघा,
हे बघा, हेच ते प्रोडक्ट आहे इकडे. काही घ्या पन्नास रुपयाला इकडे. हे बघा, इकडे कोणच नाही स्टॉलवरती. आणि हा बघा, हा पण एक ज्वेलरीचा स्टॉल आहे. दादा, हे मंगळसूत्र कसे आहेत?
तीन सौ तीन सौ, ढाई सौ, दो सौ, हे दो सौ वाले.
हा, अच्छा, तीनशे. हे दोनशे वाले आहेत, थोडेसे शॉर्ट्स आहेत. आणि हे अडीचशे वाले आहेत.
हम्म
हे कितीला आहे?
टू फिफ्टी,
हे पण अडीचशे रुपयेवाले आहेत. हे अडीचशे वाले आहेत. अच्छा, हे साडेतीनशे वाले आहेत.
साडेतीनशे.
हे बघा, हे साडेतीनशेला आहे. तुमचा स्टॉल आहे ना चप्पल? कितीला जातं या?
अडीचशे रुपयाला या. हे पण छान. हे कितीला आहे आता?
कोई भी कर सकते।
अच्छा, कोणती पण घ्या साडेतीनशे रुपये. हे बघा साडेतीनशे रुपयाला, यातली कोणतीही घ्या साडेतीनशे रुपयाला आहे. हे बघा हे पण साडेतीनशे रुपयाला आहे. हे पण साडेतीनशे रुपयाला आहे. हिलवाले पण आहे, फ्लॅटवाले पण आहे. हे पण साडेतीनशे रुपयाला आहे. हे बघा यातली कोणतीही चप्पल घ्या साडेतीनशे रुपयाला आहे. साईज मला वाटतं साईज किती दादा?
साइज सब मिल जाएगा सर, जैसे।
सब मिल जाएगा ना साईज? हे बघा हे पण साडेतीनशे रुपयाला आहे. च- चला thank you दादा. हे बघा याचं आपण पूर्ण एक्झिबिशन आता कव्हर केलेलं आहे. हा पापडवाला नव्हता, पापडवाल्याला आपण भेटू. अरे पापडचं कितीला आहे? मगाशी आलो होतो मी, तो नव्हता. कितीला आहे? काय प्राइस आहे पापडची?
ऐंशी रुपये का पॅकेट है.
ऐंशी रुपयाला एक आहे आणि दोन घेतले तर दीडशेला दोन आहेत का?
दीडशेला दोन.
कोणतेही यातल्या पापड.
कुठले पण घ्या.
कुरडाई कितीला आहेत?
साठ.
साठ रुपयाला एक आहे.
सर, मी तुमचे व्हिडिओ बघते.
हा
अनफॉर्च्युनेटली मला तुम्ही भेटला, thank you so much.
हे बघा.
जे आम्हाला सजेशन देता, त्रास मिळणार का?
नाही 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 ते हे आपले सबस्क्रायबर भेटले.
Thank you so much. तुमच्या सजेशनने आम्ही आलो इथे.
हा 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 नाही नाही thank you.
Thank you so much.
राहायला कुठे तुम्ही? इकडेच आहेत का?
Ambernath. मी अंबरनाथवरून मी इथे आले.
अंबरनाथवरनं तुम्ही इकडे आले? बापरे.
Thank you so much. हा, आणि कसं होतं ना, इतर ठिकाणी मोजण्यापेक्षा पर्टिक्युलर व्हिडिओज बघितले की हां, obviously obviously Again, thank you so much.
क्लिक होतं लगेच कुठे जायचं आणि काय घ्यायचं आपल्याला. हो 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 चला thank you. हा हे बघा हे आता आपण पूर्ण कव्हर केलेलं आहे असं एक्झिबिशन. चला मग भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव. Bye bye.